जय सियाराम सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेतच असाल. तुम्ही बघू शकता आज स्वामींसाठी जेवणामध्ये काय काय केलं आहे, काय काय मेनू आहे. हे सगळं स्वयंपाक माझ्या लेकीने केला आहे, कारण माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळं तिनं सगळं तिच्या ह्याच्याने केलेलं आहे. भाजीला पण काय नव्हतं, गावावरून आलं तसं. संडे मार्केटला जायचं होतं आठवड्याचं बाजार भरायला, पण त्या दिवशी पाऊसच होता म्हणून जमलंच नाही. आणि पावसात बाजारात जाऊ वाटत नाही, खूप चिकचिक असते. तर चला बघू शकताय तुम्ही आज स्वामींना नैवेद्यासाठी काय बनवलं होतं. आणि स्वामींसाठी हार पण घरीच बनवला होता मी, खूप छान असा हार बनवला होता. तर कसा वाटला आपला छोटासा मिनी ब्लॉग हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि संध्याकाळी साहेबांनी काय काय आणलं होतं खायला हे पण नक्कीच बघा, विसरू बघायला विसरू नका. तर चला पुढं भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि या जेवायला सगळेजण. मस्त मेनू बनवलेला आहे लेकीने. आज लेकीच्या हातचं सगळं आयतं खाल्लेलं आहे बरं का. म्हणून तर सगळेजण म्हणतात प्रत्येक घरी मुलगी जन्माला यावी, कारण मुलगी जेवढं सुख देऊ शकते तसं मुलगा देऊ शकत नाही असं म्हणतात. पण माझा मुलगा सुख देतोय मला. आणि हार बघू शकताय तुम्ही कसा बनवलेला आहे, नक्कीच सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा का
हम्म, ह्याला गेले.
पप्पा दिसायले.
हे बघा, साहेबांनी आल्या आल्या आम्हाला पैसे दिलेले आहेत. तर बघू शकताय माझी लक्ष्मी आली.
सँडल मी खाली मी खाली सँडल.
तर जय सियाराम सगळ्यांना. साहेब आलेले आहेत बघा, आता सकाळी सहा वाजता गेले होते. आणि हे बघा, हे पिल्लू कसं झोपलंय बघा. हे बारकं होतं तेव्हा.
घे की जेवायला सोना, घे की जेवायला, भूक लागली.
दोन मिनटं आहो, भूक लागली.
सकाळपासून काय खाल्लं नाही त्याच्यावर आहे.
हो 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 हो, दोनच मिनटं. भूक लागली आहे साहेबांना, जेवायला घे म्हणतात. हे बघा बारकं पिल्लू, लहान होते तेव्हा असंच घेऊन झोपायची बरं का यांना. आता मोठे झाले, दोघींना पण जागा पुरत नाही ह्या बेडवर. सिंगल बेडवर आपला सोफा कम बेड आहे, तरी पण दोघीजण झोपलोय बघा कसं. तर तिला लई दिवसातनं जवळ घेतले, तिला छान वाटायला लागले. तर चला आता जेवायला.
चल एवढं बाळा, चल.
हे बघू शकताय, बापानंतर व वडिलानंतर जे मा मुलीवर माया करणार किंवा म्हणतात ना, काय म्हणतात, वडिलांनंतर माया करणार म्हणजे एक नवराच असतो काळजी घेणारा वडिलांच्या माघारी. तर हे बघू शकता, मला बरं वाटत नाही, या घसा बिसा जाम झाले. एकदाच एवढ्या गोळ्या आणून दिलेल्या आहेत की एकदाच गोळ्या खा आणि ठणठणीत हो. त्यानंतर बरं तर वाटत नाही. आणि पोरांसाठी खायला बघा काय काय आणलेलं आहे. हे बघा, वडापाव आहे, फेवरेट भजी आणि माझे फेवरेट पॅटीस आणलेले आहेत. आता काल मावशा आई येऊन गेल्या होत्या तेव्हा आणलं नाही, कारण ते आता व्हिडिओ बघितल्यावर म्हणतील की आम्ही असताना आणलं नाही. तर तेव्हा ते दुकाडा बंद होता. आणि हे स्पेशल आहे, ते हाऊसिंग बोर्डमध्येच मिळतात. आणि हे पॅटीस जवळजवळ एक आठवडा झाला मी म्हणते की हाऊसिंग बोर्डचे पॅटीस आणि वडापाव खायचे. आई पण म्हणत होती, पण नेमकं त्यावेळेस पण ते गाडा बंद होता आणि आज चालू होता. तर त्यांनी म्हणले आणू का काहीतरी खायला, तर हे बघा घेऊन आलेले आहेत आता. तर या जेवायला बसूया आपण.
तू काय काय?